नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे पाच वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आता मी सकाळी गेलो होतो झोमॅटोची ऑर्डर मारण्यासाठी. तर सकाळी गेलो होतो नऊ वाजल्यापासून तर चार वाजेपर्यंत काम केलं. तर आज खूपच ऑर्डर कमी होत्या मित्रांनो, कारण आज पाऊस उघडला आणि सर्वजण बाहेर जेवणासाठी निघाले असतील आणि त्याच्यामुळे ऑर्डर कमी झाल्या. दोन तीन दिवस असं इतक्या पावसामध्ये इतक्या ऑर्डर पडायच्या, पाच सहाशे रुपये होऊन जायचे आणि आज नेमके दोनशे रुपये झाले माझ्या मित्रांनो. खूप कमी पैसे झाले आज, म्हणजे ऑर्डरीच नव्हते आज. तर फक्त आठ ऑर्डर झाले आणि आज सोळा ऑर्डर कंप्लीट करायचे आहे आणि मग अडीचशे रुपये इन्सेंटिव्ह भेटणार आहे. तर बघू आता संध्याकाळी जाऊन झाले तर. तर आठ ऑर्डर झाले आहे, अजून आठ ऑर्डर मारायचे आहे मला. तर आठ ऑर्डर कंप्लीट करायचे आहे, मग पुढचा इन्सेंटिव्ह भेटेल मला दोनशे अडीचशे रुपये. तर मित्रांनो ॲपल आणले, तर मला हे दीडशे रुपये किलोने दिले. तर मित्रांनो खूपच महाग दिले. तर ॲपल आता यावेळेस स्वस्त असते, कारण मार्केटमध्ये भरपूर ॲपल विकण्यासाठी आले आणि हे ॲपलवाले काय करतात, खूप महाग ॲपल विकतात. म्हणजे हे असतात शंभर रुपये किलोचे, पण देतात आपल्याला दीडशे आणि दोनशे रुपये. मला म्हणे पन्नास रुपये पावशेर. पन्नास रुपये पावशेर परवडणार आहे का मित्रांनो? हे सांगा बरं. इतके छोटे ॲपल आहे बारकाले, हे कमीत कमी शंभर रुपये किलो द्यायला पाहिजे होते मला.
काय हात
आणि इकडे चालू आहे दुपारचा आराम. कपडे कुठे रे? पॅन्ट कुठे घातली Shivam?
सारखं काढून टाकू राहिलं, काय करायचं?
आणि
हां,
माझं काय फोटो काढून राहिली आहे
तुझा फोटो काढतोय रे. तुम्ही काय पाहू राहील तिथं?
कार्टून.
कार्टून? ॲपल खाल्ले का नाही? यमी होता का? हम्म. तर मित्रांनो बघा दुपारचा आराम चालू आहे. अजून मला जेवायला दिलं नाही यांनी.
आज जेवलेच.
कधी जेवण दिलं?
बरं शांत.
तर मित्रांनो इथं बघा मला जेवायला सुद्धा ठेवलं नाही.
जेवले बर का?
इथं बघा भाकर सुद्धा नाही मला. सगळं खाऊन घेतलं आणि मला जेवायला सुद्धा दिलं नाही. आणि इकडं आराम चालू आहे.
एवढं जेवण करून बसले बर का? काय नाही सांग.
आता चहा पिऊन निघून जावं लागेल मला.
हा, जेवण घेतले सगळे.
मित्रांनो त्या दिवशी मॉलमधून बघा मी एक साबण आणली, तुम्हाला दाखवतो. खूप छान कपडे निघताय साबण, तुम्ही वापरून बघा एकदा. घडी साबण आहे. प्रमोशन व्हिडिओ नाही आपला, पण तुम्हाला सांगतो ख कपडे एकदम खास निघते. फेस जास्त होत नाही, पण कपडे एकदम भारी निघते आणि स्वस्त पण आहे स साबण, माहिती आहे का. तर आपली हे रिन रिन साबण आहे ना, हे वापरून बघा, हिचा फेस खूप होतो पण कपडे एवढे छान नाही निघत हिने. पण ही घडी एक नंबर साबण आहे. तर घडी साबण एकदम मस्त आहे.
तर बघा किती रुपयाला आणले होते माहिती आहे की मी, हिला मला सतरा रुपये ऑफ भेटला होता, म्हणजे ब्याण्णव रुपये किंमत होती, याच्यातून सतरा ऑफ, सतरा रुपये ऑफ होता. सतरा ऑफ म्हणलं कितीला पडले, सत्याहत्तर का काही ते रुपयाला पडले होते मला हे साबण. पाच साबणी, पाच साबणी आणले मस्त छानपैकी. तर मित्रांनो सर्दी खूप झाली, कारण पाणी गढूळ येऊ राहिले, नदीला पाणी आलंय, नदीला एकदम असं म्हणजे गढूळ पाणी आहे. तो तुम्हाला माहिती आहे नदीला पूर आलाय आता पावसामुळे, आणि ते खराब पाणी येते न नगरपालिकेचं, आणि त्यांनी ना खूप सर्दी होते. तर सर्दी झाली थोडीशी, पाणी गढूळ येते, आजारी पडू राहिलं. तर Shivam पण आजारी झालाय कालपासून, त्याला सर्दी जाऊन नाही राहिली, तो जेवत सुद्धा नाही. थोडंफार आता ॲपल दिलं होतं त्याला खायला, पण जेवण काय करू नाही राहिलं एवढं, थोडंफार दिलं का थुकून टाकतो, तर खाऊच नाही राहिलं, म्हणजे त्याला जेवणात चवच देऊ नाही राहिलं. तर काही तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा, तर त्याला काही भरू शकतो आम्ही, तर कमेंट करून सांगा.
मग त्याची मशीन
ए बेबी कोणाचा रे हा बेबी?
मेरा है.
मेरा Shivamचा आहे नाही का? हां नाही आहे.
नाही तो कुठे
बाळाला राग आला पाय, आलं Shivamला राग आला, त्याचं बेबी घेतलं तर पाय ते पाय. अच्छा बाल्या, हा याचा याचा अंग तर गरम आहे रे, थोडंसं गरम आहे.
दे रे.
त्याला किती सर्दी आहे ना, काय करावं, औषध आहे राय ना,
मग तिचं डोळे लायले.
औषधाने राय ना.
लाल झाले डोळे का.
मग हे काय?
हा, मस्त दुपारचा आराम चालू आहे. आज लवकर झोपले होते वाटतं तुम्ही.
कोण मी नाही झोपली, हे झोपले होते एक वाजता. माझं काही नव्हतं आवडलं, बाळा काय करून देतं का मला?
हे झोपले होते आणि तू काय करत होते एक वाजता?
मी कपडे वाळत टाकले, कचरा टाकला, फरशी पुसली, जेवण केलं.
हा का, आज लय लवकर आवरलं तुम्ही, नाही तर रोज चारला झोपेल राहते तुम्ही.
आज एकले झोपले होते.
हाय हाय हाय
का बरं एकला झोपले होते आज?
तेच ना, बोलवायला आलं ते रड रड झोपले.
हॅलो हाला
का बरं झोपले? लई कर जा तिकडे बस.
हाय.
त्याला
हाय हाय Anvi,
खेळते मी.
खेळती.
हा मी एबीसीडी काढते.
हां ए बी सी डी नाही येत तुला?
काढायची करता येत आहे.
हम्म
मी एबीसीडी करतोय.
ए बी सी डी काढतोय.
मला तो तो मला धक्का मारू राहिला आहे बाबा.
कोण धक्का मारू राहिला? मला आता नको.
मी सुद्धा
तर मित्रांनो आता चहा ठेवायचा आहे. तर वाजले पाच, तर सहा वाजता चहा पिऊ मस्त, आणि पुन्हा ऑर्डर मारायला जायचं आहे मला संध्याकाळी. काय रे Anvi, इकडे आली का तू?
हा
मला वाटतं कॉफीच प्यावा आहे ना.
हा.
हम्म, तर भरपूर कॉफी आणले होते मी त्या दिवशी, तर कॉफी पिऊ पितो आज, है ना Anvi? मित्रांनो मागाशी येता येता काय झालं, पाऊस चालू झाला नेमकी अचानक, आणि माझं शर्टच भिजला केव्हाच. तर ओलं लागतंय, गार गार लागतंय, काढून टाकतंय ना, कारण दुसरा घालावं म्हणून, पण परत ऑर्डर मारायला जायचं, कपडे घाण व्हायचे दुसरे, तर जास्त कपडे घाण होतील म्हणून हेच कपडे वापरू राहिलो मी. तर वल्ले पण झाले जराशे. आणि केस बघा ना भरपूर वाढले यार केस.
केस सुद्धा कापायला मला वेळ नाही, म्हणजे वेळ आहे पण कंटाळा येतोय. इकडे शंभर रुपये घेतात, गावाकडे प पन्नास साठ रुपयात कटिंग होऊन जाते माझी. तर ह्या बुधवारी जायचं होतं पण आता काही गेलो नाही, पुढच्या बुधवारी जाईन असा प्लॅन आहे. पुढच्या बुधवारी गेलो का घरी बारीक कटिंग करून येतो मस्त छानपैकी. बारीक सांगितले का वरचे तसेच ठेवते आणि साईडने कापते कटिंगची कटिंगवाले. तर मित्रांनो हे सगळं हे घरच्या घरी बनवले होते आपण वडे. आणि हे काय आहे, मसूर आणली घरून, हे सगळं घरचं आयटम आहे. आणि हरभरेसुद्धा घरचेच आहे, आपले घरून आणले गावाकडून. आणि हे ही आपली काय म्हणते त्याला अंगणवाडीत भेटलेली डाळी अजून आहे. तर आता आहार भेटत नाही आम्हाला अंगणवाडीत, कारण आम्ही तिकडे राहत नाही ना. तर अंगणवाडीच्या लोकांनी आमचा आहार बंद करून टाकला आहे आणि आता आम्ही इकडेच राहतो. तर इकडे राहिल्यामुळे काय आता शिवमचा आहार पण नाही भेटत अंगणवाडीकडून, नाही तर पहिले चांगला भेटायचा, आता भे देतच नाही कोणी अंगणवाडीचे. तर मित्रांनो अंगणवाडीचे जे शिक्षिका वगैरे असते ना लय हे राहतात, म्हणजे आता जाऊ दे त्यांचा नियम असेल भाऊ, तुम्ही राहत नाही तर आम्ही तुम्हाला आहार देणार नाही. तर जाऊ दे, आम्ही पण काही आता एवढा विचार करत नाही, पण द्यायला पाहिजे होता. काही गावचे लोक असले गा गावच्या लोकांना मदत करत नाही म्हटलं काय, थोडंफार आहार मिळाला म्हणजे थोडं हातभार लागतो आपल्या, किराणा वगैरे सुटून जातो तेवढाच, म्हणजे किराणा खरेदी करायचा ताण वाचतो. पण जाऊ दे आता नाही भेटत तर नाही भेटत, जाऊ दे. आता इकडे आहे आपलं किराणा संपत आला आहे. आज पोरांना पण बिस्किट वगैरे नाही, आज मी थोडे ॲपल आणले, आता उद्या बिस्किट आणावं लागेल, कारण बिस्किटं सगळे संपले. तर दुपारचे पण पोरांना काही खायला राहत नाही. आणि फरसण पण संपले, तर फरसण पण आता ॲडजस्ट करावं लागेल, फरसणचा पण पुढं आणावं लागेल, कारण फरसण थोडंफार असलं म्हणजे पोरं नादवायला ओके राहत. काही खायला नसलं म्हणजे भाजी वगैरे चपाती, तर भाजी चपाती आणि तर काही खात नाही, तिला बाहेरच लागतं खायला. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.